D P D C निधीतून राज्य राखीव पोलीस दलाला सहा शासकीय वाहनांची भेट. कोल्हापूर जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी कार्यरत असलेल्या राज्य राखीव पोलीस बलाची कार्यक्षमता वाढावी यासाठी जिल्हा नियोजन समिती म्हणजेच D P D C निधीतून सहा शासकीय वाहनांची खरेदी करण्यात आली आहे. पोलीस बल गट क्रमांक सोळासाठी एकूण एकसष्ट लाख सात हजार रुपये निधी मंजूर करण्यात आला असून त्यातून दोन स्कॉर्पिओ व चार बोलेरो अशी एकूण सहा वाहनं राज्य राखीव पोलीस दलाला देण्यात आली आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील काही तालुके हे दुर्गम डोंगराळ व घाटमाथ्याच्या परिसरात येतात. अशा भागांमध्ये बंदोबस्त, गस्त, आपत्कालीन परिस्थिती, नैसर्गिक आपत्ती तसेच सामाजिक व धार्मिक कार्यक्रमांच्या वेळी पोलिसांना वेळेत पोहोचणं अत्यंत आवश्यक असतं. यासाठी मजबूत व विश्वासार्ह वाहनांची गरज लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आलाय. नवीन शासकीय वाहनं मिळाल्यामुळे दुर्गम भागातील पोलीस बंदोबस्त अधिक प्रभावीपणे राबवण्यात येणार असून आपत्कालीन मदत व कायदा सुव्यवस्था राखण्याच्या कामात मोठी मदत होणार आहे. पोलीस दलाला आवश्यक सुविधा उपलब्ध करून देणं ही प्रशासनाची जबाबदारी असून भविष्यातही पोलीस यंत्रणा अधिक सक्षम व आधुनिक करण्यासाठी प्रयत्न सुरू राहतील असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, राज्य राखीव पोलीस दलाचे समादेशक प्रशांत अमृतकर तसेच पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.